नमस्कार, सगळ्यात आधी तुम्हाला मकर संक्रांतीच्या गोड गोड शुभेच्छा. आज आपण बघणार आहोत मकर संक्रांती स्पेशल अगदी खुसखुशीत असे तिळगुळाचे लाडू म्हणजे तिळाचे लाडू. अगदी हे खुसखुशीत लाडू होतात, पाकातले लाडू आहे आणि दोन तीन महिने टिकतात. योग्य प्रमाण घेऊन हे लाडू बनवलेले आहेत. या ठिकाणी मी वाटीचं प्रमाण घेतलेलं आहे. योग्य प्रमाण घेऊन हे लाडू बनवतात. लाडू बनवताना पाक महत्त्वाचा असतो. जर पाक जर व्यवस्थित झाला तर लाडू हे अगदी बरोबर खुसखुशीत असे होतात. चला तर मग आपण लाडू बनवण्यास सुरुवात करूया. त्यासाठी या ठिकाणी शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे हे पाव वाटी आहेत. तर हे शेंगदाणे आधी भाजून घेतलेले आहेत तव्यावर, त्यानंतर त्यांची जी साल असते ती काढून टाकलेली आहेत. तर या ठिकाणी पाव वाटी शेंगदाणे घेतलेले. या ठिकाणी पांढरे तीळ दोन वाटी, गूळ किसलेला दोन वाटी, तूप दीड चमचा, पाणी दोन वाटी आणि शेंगदाणे पाव वाटी. अशा प्रकारे हे वाटीचं प्रमाण आहे. आता गॅस चालू करून त्यावर कढई ठेवायची आहे. आता कढई घेताना कढई ही कढई असो किंवा कोणतं भांडं, आपण ज्यामध्ये तीळ भाजणार आहोत ते जाड जाड बुंदाचं हवं, म्हणजे खालची बाजू जाड हवी. त्याने काय होतं, तीळ ही व्यवस्थित भाजली जाते. तर तुम्ही बारीक बुंदाचं घेतलं तर तीळ करपण्याची शक्यता असते. त्यामुळे भांडं हे थोडं जाडसरच घ्यावं. आणि आपल्याला ही तीळ आता यामध्ये घालून घ्यायची आहे आणि अगदी कमी गॅस ठेवायचा आहे. ज फास्ट केला तर तीळ ज करपू शकते, जळू शकते. त्यामुळे कमी गॅसवर आपल्याला ही तीळ व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. मंद आचेवर आपल्याला ही तीळ फुलेपर्यंत भाजून घ्यायची आहे. जोपर्यंत तिचा असा तडतड आवाज येणार नाही किंवा तीळ उडायला सुरुवात होणार नाही तोपर्यंत आपल्याला ही मंद गॅसवर म्हणजे कमी गॅसवर भाजून घ्यायची आहे. आता ही तीळ व्यवस्थित भाजून झालेली आहेत आणि तिचा तडतड असा म्हणजे तीळसुद्धा उडायला लागलेली आहे आणि व्यवस्थित अशी फुललेली सुद्धा आहे. तर आता आपण हिला एका ताटात काढून घ्यायचं आहे. ही तीळ भाजण्यासाठी मला सहा ते सात मिनिट लागले. आता त्यानंतर आपण जे शेंगदाणे घेतलेले आहेत भाजून ते आपल्याला अबडधोबड कुटून घ्यायचे आहेत. मग ते तुम्ही एका कापडात घालून सुद्धा कुटू शकतात किंवा खलबत्त्यात अशा प्रकारे अबडधोबड म्हणजे जाडसर असे कुटून घ्यायचे आहेत. जास्त बारीक कूट आपल्याला शेंगदाण्यांचं करायचं नाहीये. तर अशा प्रकारे हे शेंगदाणे आपण कुटून घेऊया. या ठिकाणी तुम्ही बघू शकतात शेंगदाणे जास्त बारीकसुद्धा नाही आणि जास्त जाडसुद्धा नाही, अबडधोबड असे कुटून घेतलेले आहेत. आता आपण जी तीळ भाजून घेतलेली होती त्या तीळमध्ये हे अबडधोबड म्हणजे जाडसर असे कुटून घेतलेले भाजलेले शेंगदाणे घालून घेतलेले आहेत आणि ते एकत्र करून घ्यायचे आहेत अशा प्रकारे.
आता आपण गुळाचा पाक करून घेऊया. त्यासाठी कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये एक ते दीड चमचा तूप घालायचं आहे. थोडंफार प्रमाण इकडे तिकडे झालं तर चालतं, फक्त पाक हा व्यवस्थित व्हायला हवा. आता यामध्ये या वाटीच्या प्रमाणे दोन वाट्या आता आपण गूळ घालणार आहोत. हा गूळ किसून घ्यावा म्हणजे लगेच तो विरघळला जातो. अशा प्रकारे गूळ घालून घेतलेला आहे. आता आपल्याला त्याला हलवायचं आहे. तसेच या गुळामध्ये आपल्याला दोन चमचे पाणीसुद्धा घालायचं आहे, जास्त घालायचं नाही, किंचित असं एक ते दोन चमचे छोटा चमचे पाणी घालायचं आहे आणि हा गूळ आता आपल्याला पूर्णपणे विरघळून घ्यायचा आहे, याचा पाक करून घ्यायचा आहे. गॅस हा पूर्ण प्रोसिजर होईपर्यंत मंद आचेवर म्हणजेच कमी आचेवर ठेवायचा आहे, फास्ट करू नका. या ठिकाणी मी गूळ साधाच वापरलेला आहे, तुम्ही चिक्कीचा गूळसुद्धा वापरू शकतात. साध्या गुळाने सुद्धा लाडू अगदी खुसखुशीत होतात. गूळ हा तुम्ही बघू शकतात विरघळलेला आहे आणि दोन तीन मिनिटांनंतर गुळाला अशी उकळीसुद्धा आलेली दिसते. तुम्ही असं गूळ वर येताना सुद्धा दिसतोय
आणि कलर सुद्धा बदललेला आहे.
आता आपला गुळाचा पाक झाला परफेक्ट झाला आहे का नाही हे बघण्यासाठी एका वाटीत पाणी घेऊन थोडासा गुळाचा पाक त्यामध्ये टाकणे. त्यानंतर जर तो गुळाचा पाक वर पाण्यावर येईल आणि त्याचा मस्त असा गोळा तयार होईल तर समजायचं आपला गुळाचा पाक तयार झालेला आहे. जर तो झाला नाही, चिकट झाला, हाताला जेलीसारखा चिपकत असला आणि कडक नसला तर समजायचं आपला गुळाचा पाक तयार झालेला नाही आहे. गुळाचा पाक हा जास्त कडकसुद्धा नको आणि जास्त जेलीसुद्धा सारखा नको, मीडियम हवा. या ठिकाणी गुळाचा पाक परफेक्ट तयार झालेला आहे. आता यामध्ये आपण जे तीळ आणि शेंगदाणे एकत्र करून घेतलेले होते ते यामध्ये घालून घेऊया आणि कमी गॅसवर आपल्याला हे गुळामध्ये एकत्र करून घ्यायचे आहे. पाक शिजण्यासाठी सहा ते सात मिनिट लागले. आता हे व्यवस्थित आपल्याला एकजीव करून घ्यायचे आहेत. गॅसवरच कढई ठेवायची आहे, खाली उतरवायची नाही आणि व्यवस्थित सर्व पदार्थ एकजीव करून घ्यायचे आहेत. हाताला थोडंसंच अगदी किंचित असं तळ हाताला पाणी लावायचं आहे, पूर्ण हात ओला करायचा नाही. थोडंसं पाणी लावून आपल्याला गॅसवरच कढई ठेवून त्यामधून थोडा थोडा चमच्याने तिळगुळाचं साहित्य हातावर घेऊन आपल्याला त्याचा लाडू बनवून घ्यायचा आहे. थो तर म्हणजे हाताला जर पाणी लावलं तर आपल्याला चटका लागणार नाही. मिश्रण हे गरम असताना सर्व लाडू वळवून घ्यायचे आहेत. मग थोडाफार आकार वेगळा आला तरी चालेल. त्यानंतर सर्व लाडू वळून झाल्यानंतर तुम्ही त्याला व्यवस्थित गोल आकार देऊ शकतात, कारण की जोपर्यंत मिश्रण हे गरम आहे तोपर्यंतच लाडू हे व्यवस्थित होतील. अशा प्रकारे सर्व लाडू वळून घेऊया.
आणि आता सर्व लाडू वळून झाल्यानंतर त्यांना व्यवस्थित असा गोलाकार हा म्हणजे गोलाकार आकार देऊन घ्यायचा आहे. अशा प्रकारे तुम्ही बघू शकतात मस्त असे गोलाकार असे खुसखुशीत तिळाचे लाडू तयार झालेले आहेत. आता हे लाडू आपल्याला एक दोन तास असेच ताटात ठेवायचे आहे आणि एक दोन तास झाल्यानंतर तुम्ही ते डब्यामध्ये ठेवू शकतात. दोन ते तीन महिने हे लाडू आरामात टिकतात आणि जसे आता खुसखुशीत आहे तसेच जर तुम्ही दोन एक महिन्यानंतर खाल्ले तरी ते तसेच राहतील. हे लाडू इतके छान होतात की घरातील व्यक्ती हे तीन चार दिवसातच तुमचे हे लाडू सर्व संपवून टाकतील. इतके हे खुसखुशीत आणि मस्त असे लाडू तयार होतात. तुम्ही सुद्धा नक्कीच या प्रमाणामध्ये हे लाडू करून बघा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.